नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये. आणि यावेळची सगळ्यात मोठी बातमी येते ती म्हणजे आठ जूनला मराठ्यांची होणार असलेली विराट सभा जी श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी होणार होती, तर ही सभा काही अडचणीमुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. तात्पुरती या सभेला स्थगिती देण्यात आलेली आहे. पुढची तारीख अजून आलेली नाहीये, कधी ही सभा घ्यायची आहे, काय नियोजन असणार आहे, परंतु प्राथमिक माहिती अशी येते की ही सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे. आठ जूनला होणारी सभा आता आठ जूनला होणार नाही. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागचं कारण असं सांगितलं जात आहे की दुष्काळी परिस्थिती आणि पाण्याची अडचण पाहून सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर manoj jarange पाटलांनी नुकताच नारायणगड या परिसरामध्ये पाहणी केली, जी मराठ्यांची नऊशे एकरावर होणारी विराट सभा होती. आठ जून तारीख फिक्स झालेली होती आणि या सगळ्या गोष्टी फिक्स असताना अचानक ही सभा रद्द झाल्याची बातमी समोर येते आहे. ही सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे, म्हणजे काही दिवसांना या सभेची पुढची तारीख येऊ शकते, परंतु सध्या प्राथमिक माहिती एवढीच मिळते की ही सभा आठ जूनला होणार नाही, तर ही सभा तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागची कारणं सांगितली जातात ते म्हणजे हा विराट मेळावा होणार होता, लाखोंची गर्दी या मेळाव्यासाठी होणार होती आणि इतिहासामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचा हा विराट मेळावा होणार होता, मराठ्यांची विराट सभा होणार होती आणि त्यासाठी बऱ्याच लोक गोळा होणार होते आणि त्यासाठी पाण्याची परिस्थिती किंवा दुष्काळी परिस्थिती असल्या कारणानं पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते. जमलेल्या लोकांची अडचण होऊ नये किंवा दुष्काळी परिस्थितीमुळे तिथं पाणी उपलब्ध होणार नाही, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जरांगे पाटीलांनी हा निर्णय घेतल्याचं समोर येत आहे. नऊशे एकरावर होणारी ही भव्य सभा जी होती किंवा मेळावा जो होता तर तो पाण्याअभावी तात्पुरता स्थगित करण्यात आलाय, रद्द करण्यात आलेला आहे. आणि पुढची जी काही तारीख आहे मराठ्यांच्या विराट सभेची, जी की रेकॉर्ड ब्रेक सभा होणार होती, तर ती सुद्धा आम्ही वेळोवेळी तुम्हाला अपडेटच्या माध्यमातून देत राहू. पण सध्या तात्पुरती माहिती एवढीच की ही सभा सध्या रद्द करण्यात आलेली आहे. आठ जूनला ही सभा होणार नाही अशा पद्धतीची प्राथमिक माहिती आहे. वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहू, त्यासाठी Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.